भाजप आमदार तरविंदर सिंग मारवा व भाजप विरोधात काँग्रेसचे महात्मा गांधी पुतळ्याजवळ धरणे आंदोलन. भाजप आमदार तरविंदर सिंह मारवा यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याबद्दल काँग्रेसच्या वतीने दिनांक तेरा सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजताच्या सुमारास महात्मा गांधी पुतळ्याजवळ एकत्र होत काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी निषेध नोंदविला. राहुल गांधींना जीवे मारण्याची धमकी दिल्याचे सांगत काँग्रेस कार्यकर्त्यांनी भाजप व तरविंदर सिंह मारवा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. राहुल गांधींना धमकी देणाऱ्या आमदारावर कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना यावेळी देण्यात आले.
आमच्या पक्षाचे नेते सन्माननीय खासदार विरोधी पक्षनेता राहुलजी गांधी यांच्यावर एक भाजपचा भ्रष्टाचारी आमदार यांनी खुनाची धमकी दिली आणि त्याचा निषेध करासाठी आज आम्ही कलेक्टर साहेबांकडे इथे सर्व काँग्रेसचे महाविकास आघाडीचे सर्व सदस्य, आम्ही सर्व कार्यकर्ते आज इथे जात आहोत. आणि त्या अशा भाजपच्या भ्रष्टाचारी आमदार जो काय नाव त्याचं तोमर, अशा मारवा मारवा त्याचा त्याचा निषेध करा किंवा त्याला अटक झाली पाहिजे. कारण की एका सर्वोच्च पदावर, संविधानिक पदावर खासदार राहुलजी गांधी आहे आणि लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या धमक्या देणं, खुनाच्या धमक्या देणं, हे जे सरकार अशा लोकांना पाठीशी घालत आहे गोडसे प्रवृत्तीला, त्याचा आम्ही निषेध करतो.
या ठिकाणी राहुलजीला मारून टाकण्याची धमकी देणाऱ्या आमदारांनी याच्या आधी देशाच्या विरोधी पक्षनेत्याला कोणी जातीबद्दल बोलतं, कोणी मारून टाकण्याबद्दल बोलतं, अशा प्रकारची असंवैधानिक वागणूक आणि आदर्शवादी देशाचा सर्वोच्च सभागृह, लोकसभेचं सभागृह, त्या ठिकाणी जो विरोधी पक्षनेता आहे त्याचा एक सन्मान, त्याची एक गरिमा विरोधी पक्षनेते पदाची या ठिकाणी ठेवल्या गेली पाहिजे. वारंवार स्वतःचं नाव मोठं करण्याच्या नादात छुटूक फुटूक कोणीतरी भाजपचे नेते वारंवार अशा प्रकारे विरोधी पक्षनेत्यावर वक्तव्य करतात, या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि याच्यावर तूर्त कायदेशीर कार्यवाही केली पाहिजे अशी या ठिकाणाहून मागणी करतो. यासाठी आजचं हे आंदोलन करण्यात आलं आहे.
आमच्या पक्षाचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्ष नेते माननीय राहुल गांधी यांच्यावर भाजपचे माजी आमदार श्री मारवा यांनी काल अतिशय आक्षेपार्ह अशी टिप्पणी केली, ज्यामध्ये त्यांनी राहुल गांधी यांना एक प्रकारची धमकी दिली आहे की जर का त्यांनी अशा प्रकारची चुकीचे वक्तव्य केले तर त्यांचा सुद्धा त्यांच्या आजीप्रमाणे हत्या करण्यात येईल. हे अतिशय निंदनीय असे कृत्य आहे आणि मी त्याचा जाहीरपणे निषेध करतो. आणि या ठिकाणी मी भारतीय जनता पक्षाला प्रश्न विचारू इच्छितो की काय ते या त्यांच्या आम- माजी आमदाराच्या कृत्याचं, त्याच्या वक्तव्याचं समर्थन करतात का? कारण की याआधी सुद्धा या देशामध्ये दुर्दैवाने महात्मा गांधींची हत्या झाली, माननीय इंदिरा गांधींची हत्या झाली आणि त्यानंतर राजीव गांधी यांची हत्या झाली आणि त्याच कुटुंबातील एका तरुण व्यक्तीला, जो संसदीय लोकशाहीमध्ये अत्यंत महत्वाच्या पदावर असलेल्या व्यक्तीला अशा प्रकारची जाहीररित्या धमकी देणं हे अतिशय निंदनीय आहे आणि भारतीय जनता पक्षाने याचं उत्तर द्यावं. मी त्याचा तीव्र निषेध व्यक्त करतो आणि याच्यावर ताबडतोब सरकारने कारवाई करावी अशी मागणी करतो.